नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तथास्तु करिअर अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण भाषा व वर्णविचार या मराठी व्याकरणाचा अतिशय महत्त्वाचा असलेला घटक यावरती भाग तिसरा घेऊन आलेला आहोत. याआधी आपण भाग 1 आणि भाग 2 यामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेले अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे बघितलेली आहेत. आज भाग तिसरा आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, शब्दांचे प्रथम लक्षात येणारे बाह्य रूप कोणते? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय सी, मूल वर्णरूप. बघा, शब्दांचा प्रथम लक्षात येणारं बाह्यरूप कोणतं? तर बाह्यरूप म्हणजे शब्दांचा प्रथम लक्षात येणारं बाह्यरूप म्हणजे मूल वर्णरूप आहे. ठीक आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो आणि आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला, प्रत्येक चिन्हाला आपण अक्षर असं म्हणतो. कारण की आपलं जे बोलणं आहे, जेव्हा आपण बोलतो हे बोलणं आपलं नष्ट होऊन जातं, परंतु हेच बोलणं आपण ज्यावेळेस लिहून ठेवतो त्यावेळेस ते दीर्घकाळ टिकतं आणि म्हणून ह्या सांकेतिक खुणांना किंवा चिन्हांना आपण अक्षर असे म्हणतो आणि मूलध्वनीपासून अक्षर तयार होत असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर शब्दांचा प्रथम लक्षात येणारं बाह्यरूप म्हणजेच मूल वर्णरूप आहे. पुढील प्रश्न, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हटले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, वर्ण. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हटलं जातं. आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्या तोंडून निघणाऱ्या प्रत्येक मूलध्वनीला वर्ण असं म्हटलं जातं आणि वर्ण हा भाषेचा पाया असतो. आणि जेव्हा ह्या वर्णांमध्ये स्वर मिसळला जातो तेव्हा त्या वर्णाचं अक्षर बनतं. ठीक आहे. पुढील प्रश्न, पुढील विधाने वाचून अचूक पर्याय निवडा. पर्याय तुम्हाला दिलेले आहेत खाली आणि ती विधानं कोणती आहेत बघूया. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात. दुसरे विधान, ध्वनीच्या लेखनासाठी आपण विशिष्ट चिन्हे वापरतो. तिसरे विधान, ध्वनीच्या चिन्हांना आपण अक्षरे म्हणतो. ठीक आहे. आणि खाली पर्याय दिलेले आहेत, ह्या पर्यायांपैकी तुम्हाला अचूक पर्याय निवडायचा आहे. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय 4, ए, बी व सी विधाने बरोबर आहेत. ए, बी, सी हे विधाने बरोबर आहेत, म्हणजे दिलेली सर्व विधाने बरोबर आहेत. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो, त्यामुळे हे विधान बरोबर आहे.
ध्वनीच्या लेखनासाठी आपण विशिष्ट चिन्हे वापरतो, हेही बरोबर आहे. ध्वनीच्या चिन्हांना आपण अक्षरे असे म्हणतो, हे देखील विधान बरोबर आहे. त्यामुळे दिलेल्या पर्यायांपैकी ए, बी, सी ही तीनही पर्याय अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? बघा, व्यंजन जे असतं याला अक्षरत्व येण्यासाठी काय केलं पाहिजे? खाली पर्याय दिलेले आहेत आणि योग्य उत्तर आहे पर्याय बी, व्यंजन व स्वर ह्यांचे एकत्रीकरण. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी व्यंजन व स्वर ह्यांचे एकत्रीकरण करावे लागते. म्हणजे व्यंजन जो असतो हा अपूर्ण उच्चाराचा असतो, त्यामुळे स्वतंत्रपणे आपल्याला त्या व्यंजनाचा उच्चार करता येत नाही. ज्याप्रमाणे आपण स्वरांचा स्वतंत्रपणे उच्चार करतो तसेच व्यंजनाचा उच्चार आपल्याला स्वतंत्रपणे करता येत नाही, त्यामध्ये स्वर मिसळावे लागतात आणि ज्या वेळेला व्यंजनामध्ये स्वर मिसळला जातो त्यावेळेला त्या व्यंजनाचा आपल्याला पूर्ण उच्चार करता येतो आणि त्यावेळेला त्याचे अक्षर बनते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी व्यंजन आणि स्वर ह्यांचं एकत्रीकरण आपल्याला करावं लागतं. पुढील प्रश्न, व्यंजन आणि स्वर ह्यांचे मिश्रण असलेला आणि ज्याचा पूर्ण उच्चार होऊ शकतो असा वर्ण म्हणजे डॅश डॅश होय. बघा, अत्यंत महत्त्वाचा असलेला हा प्रश्न आहे आणि ह्याचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, अक्षर. व्यंजन आणि स्वर यांचे मिश्रण असलेला आणि ज्याचा पूर्ण उच्चार होऊ शकतो असा वर्ण म्हणजे अक्षर होय, कारण की व्यंजन आणि स्वर यांच्या मिश्रणानेच अक्षर बनते. फॉर एक्झाम्पल, क हे व्यंजन आहे आणि अ हा स्वर आहे. क आणि अ मिळून क हे अक्षर तयार होते आणि त्यावेळेला त्याचा उच्चार हा पूर्ण होतो. पुढील प्रश्न, मुलांनी ह्या शब्दात मू काय आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. खाली विधाने दिलेली आहेत. मू हे एक अक्षर आहे. मू हे एक ध्वनिचिन्ह आहे. मू हा एक मूलध्वनी आहे. म व उ हे मूलध्वनी आहेत. आणि ह्यातील योग्य विधान तुम्हाला सांगायचं आहे.
याचं योग्य उत्तर आहे पर्याय 1, ए व डी हे जे विधानं आहेत ही बरोबर आहेत आणि बी व सी चूक आहे. तर बघा, मूलध्वनी म्हणजे भाषेतील सर्वात लहान ध्वनी असतो. मूलध्वनी हा भाषेतील सर्वात लहान ध्वनी असतो. मू ह्या अक्षराची फोड आपण म आणि उ या दोन मूलध्वनींमध्ये होते, म्हणून ए आणि डी हे बरोबर आहेत, बी आणि सी ही विधाने चुकीचे आहेत. प्रश्न पुढील, मुळाक्षरे ह्यासाठी पर्यायी शब्द कोणता आहे? मुळाक्षरे ह्या शब्दासाठी तुम्हाला पर्यायी शब्द सांगायचा आहे. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय बी, वर्णमाला. बघा, मुळाक्षर ह्यालाच आपण वर्णमाला असेही म्हणतो आणि म्हणून मुळाक्षरांसाठी पर्यायी शब्द वर्णमाला आहे. मुळाक्षर म्हणजे काय? एखाद्या भाषेतील अक्षरांचा समूह असतो आणि वर्णमाला म्हणजे अक्षरांची मांडणी किंवा क्रम असतं आणि म्हणून मुळाक्षरे आणि वर्णमाला हे दोन्ही शब्द आपण एकाच अर्थाने वापरतो. पुढील प्रश्न, मूलध्वनीच्या यादीला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा, उत्तर एक आहे पण यावरती येणारे जे प्रश्नांचा प्रकार आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा आहे. एकाच टॉपिकवरती एकाच घटकावरती वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हे प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने बघणे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. मूलध्वनीच्या यादीला पुढीलपैकी काय म्हणतात? आणि योग्य उत्तर आहे बी, वर्णमाला. मूलध्वनीच्या यादीला वर्णमाला असं म्हटलं जातं. ह्यापूर्वीच्या प्रश्नामध्ये आपण बघितलं मुळाक्षरे ह्यासाठी पर्यायी शब्द कोणता? वर्णमाला. ठीक आहे, आणि मूलध्वनीच्या यादीला आपण काय म्हणतो? वर्णमाला. पुढील प्रश्न, वर्णमाला कशी बनते? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय ए, स्वर, स्वरादी आणि व्यंजने अशा सर्व प्रकारच्या वर्णांची क्रमवार मालिका म्हणजेच वर्णमाला आहे. आपली जी वर्णमाला असते त्यामध्ये स्वर असतात, स्वरादी आणि व्यंजने या सर्व प्रकारच्या वर्णांची क्रमवार मालिका असते वर्णमालामध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील विधाने वाचा.
ए, वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. बी, वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी होय. सी, वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. दिलेल्या विधानांपैकी बरोबर आणि चुकीचे विधान कोणते त्याचा अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय 2, फक्त ए बरोबर, बी व सी चूक. बघा, दिलेल्या पर्यायांपैकी पर्याय 2 हे उत्तर बरोबर आहे. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. पुढील प्रश्न, अनुस्वार ह्याचा अर्थ काय? खाली तुम्हाला विधाने दिलेली आहेत, त्यावरून तुम्हाला योग्य विधान ओळखायचं आहे. समोरून झालेला उच्चार, उच्चारावर स्वार होणारा उच्चार, पाठीमागून नंतर झालेला उच्चार, उच्चारानंतर येणारा दीर्घ उच्चार. या विधानांपैकी तुम्हाला योग्य विधान सांगायचं आहे आणि खाली काही पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य उत्तर आहे आपलं पर्याय 2, बी आणि सी फक्त. अनुस्वार म्हणजे उच्चारावर स्वार होणारा उच्चार म्हणजे काय? वर्णाच्या नंतर होणारा उच्चार. आणि आजचा शेवटचा प्रश्न आहे, मराठी भाषेत क्ष व ज्ञ ही आहेत, म्हणजेच मराठी भाषेत क्ष व ज्ञ ही काय आहेत हे तुम्हाला सांगायचं आहे आणि खाली पर्याय दिलेले आहेत. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय बी, जोडाक्षरे. मराठी भाषेमध्ये क्ष व ज्ञ ही जोडाक्षरे आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर जरूर करा आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, thanks for watching, धन्यवाद.